आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या आभार मेळाव्याच्या निमित्त सत्यशील दादा उपस्थित व्यासपीठावर असणारे सर्वच पदाधिकारी, तालुक्यातून आलेले सर्वच महाविकास आघाडी सर्वच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, माझ्या महिला भगिनी, खरं तर आपण पंधरा तीन आठवडे अत्यंत रात्रंदिवस माझ्या महिला भगिनी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांनी खूप कष्ट घेतले, परंतु आपल्याला थोडेसे याच्यावरून पराभव स्वीकारावा लागला. परंतु या पुढील काळातही आपण चांगली संघटना, महिलांची संघटना चांगल्या प्रकारे बांधू आणि सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी पण आपण पुन्हा नव्याने पुन्हा संघटना बांधण्याचं काम चांगलं करू, हीच मी विनंती करते. आणि आपण हे महाविकास आघाडीनं असंच बरोबर एकत्र काम करावा अशीच मी सर्वांना विनंती करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.